हेडलाईन्स नंतर बातम्या विस्तारानं सुरुवातीचीच बातमी मुंबईतून आहे. मुंबईत पावसाचा जोर हा पुन्हा एकदा वाढलेला आहे. मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईत देखील उद्या मुसळधार पावसाचा इशारा देण्यात येतोय. तर रस्त्यांवर पाणी साचल्यानं वाहतुकीवर देखील परिणाम झालेला आहे. रेल्वे वाहतूक देखील काही ठिकाणी विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिक अपडेट्स देत आहेत वरळीमधून आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, नेमकी वरळीतली सध्याची काय परिस्थिती आहे, सविस्तर सांगाल?
आपण पाहतोय वर्षा की मुंबईमध्ये पुन्हा एकदा पावसाने जोर धरलेला आहे. अवघ्या 1-2 तासांसाठी पाऊस धीम्या गतीने पडत होता, विश्रांती घेतली नव्हती पावसाने, मात्र पाऊस अगदी धीम्या गतीने पडत होता, परंतु त्याच पावसाने आता पुन्हा एकदा जोर धरलेला आहे. आपण पाहतोय की सर्वत्र काळे ढग पसरलेले आहेत, विजांचा गडगडाट होतो आहे आणि अशामध्येच मुसळधार पावसाला मुंबईमध्ये पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. खरं तर हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे मुंबईला. आज पुढील 2 ते 3 तास मुंबईमध्ये असाच पाऊस पडत राहील असा इशारा हवामान विभागाने दिला आहे. खरं तर संध्याकाळी 4च्या दरम्यान पुन्हा एकदा हाय टाईड येणार आहे असं सांगितलं गेलं आहे आणि अशातच जर पाऊस असाच कायम राहिला पुढचे 2 ते 4 तास तर मात्र मुंबईमध्ये पुन्हा एकदा पाणी भरण्यास सुरुवात होईल. कारण का हिंदमाता परिसर असेल, सायन परिसर असेल, पावसाने जी विश्रांती घेतली होती काही तासांसाठी त्यामध्ये पाणी ओसरलं होतं, परंतु या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा हे पाणी भरण्यास सुरुवात झालेली आहे. मुंबईकरांची चांगलीच तारांबळ आपल्याला उडालेली पाहायला मिळते. ठिकठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे. रेल्वेला देखील चांगलाच फटका आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. केवळ रेल्वे नाही, रस्ते नाही, तर मग जी भुयारी मेट्रो आहे त्याला देखील या मुसळधार पावसाचा चांगलाच फटका मिळालेला आहे. खरं तर जे नागरिक कामावर आहेत त्यांना देखील वेळेवर सोडण्याच्या काही ऑफिसेसनी निर्णय घेतला आहे, कारण का रेल सेवा ही काही भागामध्ये ठप्प झालेली आहे. अशातच मुंबईकरांना देखील जर गरजेचं असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घराबाहेर पडू नका असा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. पुढील 2 ते 3 तास हा जो मुसळधार पाऊस आहे तो असाच कायम राहणार आहे आणि त्यामध्ये भरतीची देखील वेळ दिली आहे. त्यामुळे मुंबईकरांना पुढचे 2 ते 3 तास हे अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहेत. वर्षा,
निश्चितच जुई, तुम्ही अशा सोबत राहा. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार हे विक्रोळीतून जोडलेले आहेत. अक्षय, आपण पाहतोय विक्रोळीत देखील सकाळपासूनच मुसळधार असा पाऊस पडतोय. सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे?
वर्षा, आता देखील आपण जर बघितलं तर पावसाची मुसळधार कायम आहे. विक्रोळीमध्ये काही वेळापूर्वी पावसाने काही क्षणांची विश्रांती घेतली होती, मात्र त्यानंतर देखील हा पाऊस जो आहे तो मुसळधार पडतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आणि आपण जर बघितलं तर विक्रोळी परिसर असेल, भांडूप परिसर असेल, या ठिकाणी मोठा भाग खाडीचा आहे, त्यामुळे दाट असे ढग या ठिकाणी दाटले असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. आणि इमारती ज्या आहेत, अनेक इमारती या ढगांमध्ये लपल्या असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. आणि काही वेळापूर्वी काळोख देखील मोठ्या प्रमाणात या सगळ्या परिसरामध्ये झाला होता. एक अचानक काळोख झाला आणि काळोख झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा एकदा मुसळधार पावसाच्या सरी कोसळण्यास सुरुवात झाली. आपण बघतोय की हा जो आहे ठाण्यावरनं मुंबईच्या दिशेने जाणारा महामार्ग आहे, पूर्व द्रुतगती महामार्ग. या महामार्गावरती एरवी आपण यावेळी जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी असते, वाहतुकीची वर्दळ असते. मात्र आता पावसामुळे वाहनं देखील रस्त्यांवरची काहीशी कमी दिसत आहे, कारण सकाळपासून आपण जे बातम्यांच्या माध्यमातून दाखवतोय की अनेक ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचलंय, पाणी तुंबलंय आणि त्यामुळे वाहतुकीची कोंडी देखील होतानाचं चित्र आपल्याला बघायला मिळतं आणि याचमुळे रस्त्यावरच्या वाहनांची गर्दी देखील आता काहीशी कमी झालेली आहे. मात्र या सगळ्यांचा परिणाम आपण रस्त्यावर झालेला बघतोय, यासोबतच लोकल रेल्वेवरती झालेला बघतोय. मेट्रो, अंडरग्राऊंड मेट्रो जो सरकारचा अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प होता यावर झालेला दिसतोय आणि पूर्व उपनगरामध्ये अनेक जे सकल भागातली स्थानकं आहे त्या स्थानकामध्ये देखील पाणी साचलं असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळं एकंदरीतच पूर्व उपनगरातल्या देखील जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. अनेक चाकरमानी जे कामावरती गेले होते त्यांना त्यांची कामाची वेळ चुकली, कारण कुर्ला सायन दरम्यान पाणी साचलं होतं, त्यानंतर दादरच्या पुढे ट्रेन जात नव्हत्या आणि अशा परिस्थितीत त्यांनी कामावर जायचं टाळलं आणि घरी परतण्यासाठी निघाले होते.
बरोबर.
मात्र खोळंबलेल्या रेल्वेचा फटका त्यांना बसला. आता काही लोक हळूहळू रेल्वे सेवा पूर्ववत झाल्यानंतर घराकडे येतात. मात्र एकूणच आपण जर बघितलं तर या मान्सूनच्या आगमनाच्या पहिल्या दिवशीच मुंबईकरांची दानादान उडाली आहे. वर्ष.
निश्चितच अक्षय, तुम्ही असे सोबत राहा. आपण पुन्हा एकदा जुई यांच्याकडे जाऊया. जुई, आपण पाहतोय सायन परिसर असेल किंवा मग वरळीतला जो तुम्ही सांगितलं, तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात त्या ठिकाणी सखल भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याचं बघायला मिळतंय. प्रशासनाकडून वारंवार सांगितलं जात होतं की नालेसफाई करण्यात आली आहे, यावेळेस पावसाळ्यामध्ये कुठेच पाणी भरणार नाहीये. मात्र कुठेतरी या प्रशासनाचे दावे सगळे फोल ठरल्याचं बघायला मिळतंय, कारण याच अनुषंगानं प्रशासन कशा पद्धतीनं खबरदारी घेत आहे?
अगदीच वर्षा, तू योग्य म्हणालीस. प्रशासनाचे जे दावे आहेत ते कुठेतरी फोल ठरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण का मुंबईमध्ये मे महिन्यात जो पाऊस पडतोय त्या मे महिन्याच्या पावसातच चांगला फटका हा मुंबईकरांना पडलेला पाहायला मिळतोय. सुरुवात करायला गेलं तर मग रस्ते कॉन्क्रिटीकरणापासून, रस्ते कॉन्क्रिटीकरणाची जी काही प्रक्रिया आहे ती जेव्हापासून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनची आहे.
बरोबर.
तेव्हा एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते तेव्हा की आम्ही सर्व रस्ते मुंबईचे हे कॉन्क्रीटचे करणार आहोत. मात्र 2 वर्ष होऊन गेली तरीही मुंबईचे रस्ते कॉन्क्रीटचे झालेले नाहीत. अजूनही काही प्रमाणामध्ये हे काम कॉन्क्रिटीकरणाचं बाकी आहे. अशातच अर्धवट झालेल्या रस्त्यांच्या कामांमुळे कुठे काही प्रमाणामध्ये रस्त्यांवर अजूनही कामं सुरू आहेत, त्यामुळे तो भाग जो आहे तो देखील वाहून पाण्यामध्ये मिसळला गेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नालेसफाईचा मुद्दा. पावसाळ्याआधीच मुंबई महानगरपालिकेकडून नालेसफाईची पाहणी केली जाते, मात्र यंदा ही पाहणी कुठे ना कुठेतरी उशिरा केली गेली. नाल्यातला जो कचरा आहे, तो जो गाळ आहे तो देखील अत्यंत कमी प्रमाणामध्ये आणि उशिराने उपसला गेला असे जे आरोप आहेत ते केले जात आहेत मुंबई महानगरपालिकेवर. स्वतः सरकारमधलेच म्हणजेच भाजपमधले जे मंत्री आहेत, मुंबई अध्यक्ष आहेत आशिष शेलार, त्यांनी देखील नाराजी व्यक्त केली मुंबई महानगरपालिकेच्या या कामावर, या प्रशासनावर. त्यांनी स्वतः जाऊन पाहणी केली. एकनाथ शिंदेने देखील जाऊन पाहणी केली. मात्र त्यांचं म्हणणं होतं की सगळी कामं ही व्यवस्थित झाली आहेत, मुंबईकरांना फटका बसणार नाही. मात्र पहिल्याच पावसामध्ये जो मुसळधार पाऊस आज ऐन मे महिन्यामध्ये मुंबईकर अनुभवत आहेत, त्याच पावसाने मुंबईच्या जे मुंबई महानगरपालिकेने कामं केलेल्याचा दावा आहे त्या सगळ्या दाव्यांची पोलखोल केली आहे आणि हे सगळे दावे खोटे पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुख्य म्हणजे हिंदमाता परिसर जो आहे त्या हिंदमाता परिसरामध्ये गेले 2-2.5 वर्ष पाणी साचत नव्हतं, मात्र आज त्याच हिंदमाता परिसरामध्ये पाणी साचलं पाहायला मिळतंय. ही तू जी आता आणि आपण जी प्रेक्षकांना दाखवतोय ती दृश्य वरळी भागातली आहेत. मेट्रोची कामं जी आहेत ती अर्धवट आहे, त्यासोबतच रस्ते कॉन्क्रिटीकरणाचा जो भाग आहे तो देखील अर्धा भाग रस्त्याचा अजूनही जशाचा तसाच आहे. त्या देखील खाचकांमध्ये आपण पाहतोय की पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे जे दावे मुंबई महानगरपालिकेकडून असेल किंवा प्रशासनाकडून असेल किंवा एकनाथ शिंदेकडून केले गेले दावे असतील, ते दावे आपल्याला फेल ठरलेले पाहायला मिळतात. स्वतः एकनाथ शिंदे हे आता जर आपण पाहिलं तर मग कंट्रोल रूममध्ये गेले होते, त्यांनी संपूर्ण पाहणी केली.
हो,
मुंबईला रेड अलर्ट दिला गेलेला आहे. पुढील काही तास मुंबईमध्ये अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण का असाच मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता ही वर्तवली गेली आहे. ही सध्याची परिस्थिती आपण पाहतोय मुंबईच्या रस्त्यांची आहे की कशी जी कामं आहेत मुंबईच्या रस्त्यांची ती अपुरी ठेवली गेली आहेत. ऐन पावसाळ्यामध्ये पावसाळा सुरू खरं तर जूनमध्ये पावसाळा सुरू होतो, मात्र यंदा पावसाळा हा मे महिन्यामध्येच येऊन ठेपलेला आहे. अशातच मुंबई महानगरपालिका प्रशासन तयार नव्हतं का ह्या पावसाळ्यासाठी, हाच एक मोठा सवाल आता उपस्थित झाला आहे प्रशासनावर. त्यांनी जी कामं केली असं त्यांच्याकडून सांगण्यात आलं किंवा जी आश्वासनं दिली गेली ती नेमकी आता कितपत खरी ठरतायत त्याचं उत्तर आपण हे आता पाहतोय पहिल्याच पावसाळ्यामध्ये. वर्षा,
अगदी जुई, निश्चितच आपण विक्रोळीतली नेमकी काय परिस्थिती आहे ती जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत आपल्यासोबत. अक्षय, एकूणच प्रशासनाकडून सर्वत्र मुंबईमध्येच सांगितलं जात होतं की पाणी साचणार नाही किंवा मग एआयच्या माध्यमातून आपण यावेळेस सगळीकडे नजर ठेवणार आहोत. विक्रोळीतली काय एकूण परिस्थिती आहे?
वर्षा, नेमकं जुई जे सांगत होती की नालेसफाई कशा प्रकारे झाली त्याचं एक उत्तम उदाहरण दाखवतोय. पाऊस येणार म्हटल्यानंतर आयत्यावेळी नालेसफाई करण्यात आली. नालेसफाईमधलं हा गाळ काढला आणि हा गाळ नाल्याच्या काठावरच ठेवला, त्यामुळं येणाऱ्या पावसात यातला अर्धा गाळ या नाल्यामध्ये पुन्हा वाहून गेलेला आहे आणि आता उर्वरित जो गाळ आहे हा गाळ देखील पुन्हा मुसळधार पाऊस झाला की हा गाळ देखील याच नाल्याच्या या ज्या ठिकाणी पाणी जाण्यासाठी जागा ठेवलेली आहे यामधनं वाहून जाणार. त्यामुळे नालेसफाईची जी गुणवत्ता आहे या गुणवत्तेवर प्रश्न उपस्थित होतो. फक्त हे या ठिकाणीच नाही, आपण हे प्रायोगिक या ठिकाणी नाही, आपण हे फक्त दाखवतोय प्रातिनिधिक स्वरूपात, मात्र संपूर्ण मुंबईची अशीच अवस्था आहे. पुन्हा आपण बघतोय या ठिकाणी देखील नालेसफाई करण्यात आली, गाळ काढण्यात आला, हा गाळ देखील तसाच ठेवण्यात आलेला आहे. ज्यावेळी या ठिकाणी काही पुन्हा मुसळधार पाऊस येईल आणि हा गाळ पुन्हा या नाल्यामध्ये जाईल, म्हणजे एकूण नालेसफाईवरती महानगरपालिका जो करोडो रुपयाचा खर्च करतो तर हा खर्च अशा प्रकारचा विनाकारण कुठलाही त्याचा उपयोग न होता वाहून जाणार आहे. आपण या परिसरातले पूर्ण नालेसफाईची पाहणी बघतोय आणि अर्थात हा जो मार्ग आहे याच मार्गावरनं राज्याचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे रोज प्रवास करत असतात याच मार्गावरनं, कारण पूर्व द्रुतगती महामार्गाच्या लगतचा हा सर्व्हिस रोड आणि त्याच्या बाजूचा हा नाला आहे, ज्या ठिकाणी नालेसफाई करून कचरा जो आहे तसाच ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळं ही जी सगळी परिस्थिती सध्याची महानगरपालिकेच्या नालेसफाईचं वास्तव दर्शवतंय. महानगरपालिकेकडनं करण्यात आलेल्या नालेसफाईवरनं एकीकडे रस्सीखेच शिवसेना आणि भाजपामध्ये बघायला मिळाला. आशिष शेलारांनी नालेसफाईचा दौरा केला, त्यानंतर एकनाथ शिंदेंनी केला. आशिष शेलार एकीकडे असमाधान व्यक्त करत होते, मुंबई महानगरपालिका आयुक्तांवर प्रश्न नालेसफाई संदर्भात उपस्थित करत होते, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे नालेसफाईबाबत समाधान व्यक्त करत होते. आणि या सगळ्या रस्सीखेचमध्ये आपण जर बघितलं वर्षा तर सर्वसामान्य मुंबईकर हा कुठेतरी मधल्यामध्ये पिसला जातोय आणि त्याचं आपण प्रत्यय बघतोय. आणि ही दृश्य अत्यंत बोलकी दृश्य हे म्हणता येईल, कारण हा नालेसफाई केल्यानंतर जर गाळ काढून असाच ठेवला तर स्वाभाविक आहे पावसामध्ये हा गाळ पुन्हा एकदा नाल्यामध्ये जाईल आणि जे नालेसफाई केली आहे जो तो खर्च केलेला आहे तो खर्च अक्षरशः व्यर्थ जाणार आहे. गेल्या 2 ते 4 दिवसांपासून या परिसरातल्या नागरिकांशी आपण बोललो, हा गाळ काढण्यात आला, मात्र हा गाळ उचलण्यासाठी कुठली यंत्रणा महापालिकेने राबवलेली नाही. मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये अशीच परिस्थिती आहे. इथून आपण जर बघितलं तर हा मुलुंड चेकनाक्यापासनं हा नाला मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीत येतो. मुलुंड चेकनाक्यापासनं तर पुढे आपण घाटकोपरपर्यंत हा सरळ नाला जातोय. गोदरेज परिसर असेल या भागातनं काही काही ठिकाणी आपण बघतोय नाले सफाई किंवा नाल्यातला कचरा गाळ हा काढलेलाच नाही. इथे बघतोय आपण नाल्यावरती संपूर्ण नाला जो या ठिकाणी जंक्शन आहे हे पॅक करण्यात आलं. दुसरीकडे कुठेही नालेसफाई झालेली नाही, फक्त दाखवण्यापुरती काही नालेसफाई झाली आणि तो गाळ देखील मुंबईमध्ये तसाच ठेवण्यात आलेला आहे. पुन्हा आपण या ठिकाणी जो नाला आहे त्या नाल्याची एक काय एकूण परिस्थिती आहे ही बघूयात. नेमकं नालेसफाई कशा प्रकारची मुंबईमध्ये झाली ते बघूयात आणि का त्यामुळं पाणी साचणार नाही हाही एक प्रश्न या संपूर्ण परिसरामध्ये उपस्थित होतोय. या नाल्याची देखील योग्य अशी नालेसफाई झालेली नाही, हे आपण पूर्ण दृश्य दाखवतोय.
निश्चितच.
अत्यंत महत्त्वाचा नाला हा. पुढे आपण जर बघितलं तर जी खाडी जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड परिसरातनं जी खाडी आहे, या खाडी परिसराला हा नाला मिळतो आणि या संपूर्ण नाल्याची कुठल्याही प्रकारची नालेसफाई झालेली नाही आणि जी थातूर मातूर कामं या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या कंत्राटदाराच्या माध्यमातून करण्यात आली ती फक्त नालेसफाईचा गाळ काढून एकतर नाल्याच्या बाजूलाच ठेवलाय. आणि पुन्हा एकदा कॅमेरामॅनला विनंती करतोय, हा नाला, या नाल्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या कन्स्ट्रक्शनचं डेब्रिज हे सगळं याच ठिकाणी पडून आहे. अत्यंत महत्त्वाचा नाला हा मानला जातो आणि याची जर साफसफाई होत नसेल आणि सगळ्यात महत्त्वाचं याच परिसरात आशिष शेलार यांचाही दौरा झाला, याच विभागामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचाही दौरा झाला. हे सगळं झालं असल्यानंतर देखील या ठिकाणची नालेसफाई योग्य होऊ शकत नाही आणि त्यामुळं या संपूर्ण रस्त्यांवरती पाणी साचतंय, रस्त्यावर पाणी येतंय, जो गाळ आहे तो गाळ देखील तसाच्या तसा पुन्हा नाल्यांमध्ये जातो. त्यामुळं नेमकी कशा पद्धतीची नालेसफाई मुंबई महानगरपालिकेने केली याचा एकूणच आज प्रत्यय आला आणि संपूर्ण चित्र स्पष्ट झालं की मुंबई महानगरपालिका पावसाळ्यापूर्वी जी कामं करण्यात येतात याबाबत मुंबई महानगरपालिका गंभीर नव्हती आणि कुठे प्रश्न उपस्थित न होता एकूण उत्तरच मिळतंय. मुंबई महानगरपालिकेने काही जे कॉन्क्रीट असं करायला पाहिजे, जे ठोस असं करायला पाहिजे ते ठोस केलेलं नाही. याचं एक कारण असंही म्हणता येईल की लोकप्रतिनिधी नाही. यासोबतच आपण जर बघितलं तर प्रशासक जे असतात त्यासोबतच अधिकारी जे असतात ते अधिकारी इतके सरावून गेले असतात की त्यांना या सगळ्याचं सर्वसामान्यांचं तितकंसं घेणं देणं नसतं. त्यामुळे आता अपेक्षा करूया सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर लवकर निवडणुका होतील आणि त्यानंतर आता लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून हे सवाल जे आज आपण उपस्थित करतोय ते कदाचित खरं तर लोकप्रतिनिधींनी उपस्थित करणं गरजेचं आहे, मात्र कदाचित सगळे एकाच माळेचे मणी असावे. वर्षा,
निश्चितच तसं होताना दिसतच नाहीये वारंवार. त्यामुळे राज्यकर्त्यांकडून वारंवार सांगितलं जात असतं की नालेसफाई झाली आहे किंवा मग सगळे रस्ते आणि आम्ही खड्डेमुक्त करणार आहोत, मात्र पावसाळ्यामध्ये सगळी एकूणच स्थिती समोर येते. अक्षय आणि जुई, तुमच्या दोघांचेही धन्यवाद. तुम्ही सगळे अपडेट्स आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवले त्यासाठी. वारंवार तुमच्याकडून सगळे अपडेट्स जाणून घेत राहू.